नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पवन रोडगे पार्श्व जेनेटिक्स इंदोरकडून आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण अडगाव या ठिकाणी आलेलो आहे. तेजसभाऊ पतंगरा यांच्या शेतामध्ये आपण गहू डेमो प्लॉट दिला होता W16, त्याविषयी त्यांच्यासोबत थोडीफार माहिती घेऊ. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव तेजस पतंगराय, राहणार अडगाव बुद्रुक, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
आपण तुमच्याकडे हा गहू दिला होता डेमो, याचं नाव?
याचं नाव आहे Innoveg W16.
कसा वाटला गहू तुम्हाला?
गहू तर एकदम म्हणजे चांगला वाटला. बाकी वाणापेक्षा एकदम त्याची जी उंबी आहे आणि त्याच्या अर्ली असल्यामुळं कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन देणारा असा मला त्याची हे वाटली.
हां हां किती स्प्रे घेतले दादा आपण याच्यावर?
याच्यावर सध्या एक स्प्रे झालेला आहे आणि बहुतेक 4-5 पाणी झालेले आहे.
5 पाणी झालेलं आहे आणि एक स्प्रे घेतलाय आपण.
हा.
आपण पेरणी कधी केली होती?
पेरणी साधारणतः नोव्हेंबरच्या 12-13 तारखेला केली होती.
12-13 तारखेला काही केलेली आहे ना.
हा. हा.
हे आपण बघू शकता, हा गहू पहा, उंबी बघायची. अडगाव या ठिकाणी आपण, नांदगाव खंडेश्वर तालुका, जिल्हा अमरावती. सोबत अजून आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलून घेऊ. दादा, आपण दरवेळेस गहू टाकता, ही व्हेरायटी बघून तुम्हाला कसं वाटलं?
चांगली वाटली मला.
कसं काय दाना वगैरे, उंबी वगैरे कशी वाटली?
दाना म्हणजे मुंबई चांगली, भरती चांगली आहे मुंबईची. कमीत कमी त्या एका मुंबईची झडती मला वाटते 7 दाणे चांगले टपूर दाणे आहे त्याचे, अशी भरती दिलं तर.
हा, टपोर दाणे आहे, शरबतीचा गहू आहे आपला.
हा चांगला चांगला.
पुढच्या वेळेस कोणती व्हेरायटी टाकाल तुम्ही आता?
आता हेच पाहू म्हटलं मग आता.
हेच व्हेरायटी टाकणार आहे.
हा हा हो, हेच टाकू.
बाजूला अदर व्हेरायटी आहे. काकांचं म्हणणं असं आहे की त्या व्हेरायटीपेक्षा ही व्हेरायटी खूप छान आलेली आहे. उंबी मोठी आहे, दानाही टपोर आहे.